अ, नमस्कार, मी अ, चांदूर रेल्वेतील शासकीय कंत्राटदार आहे. सुबे सुशिक्षित बेरोजगार कंत्राटदार कशिश शर्मा. मी आता प- दोन वर्षापासून अ, हा व्यवसाय करत आहे. पी डब्ल्यू डी, फॉरेस्ट, जिल्हा परिषद, नगर परिषद प्रत्येक विभागात मी काम करून चुकलेली आहे. अ, सदर लागलेल्या नगर परिषदेच्या अ, निवेदनमध्ये मी टेंडर टाकलेले आहे, म्हणजेच निविदा भरलेली आहे. अ, त्यामध्ये अ, एक निविदा पत्रात आर एम सी हवं आहे अशी एक नट अट टाकलेली आहे. तर ती अट टाकलेली असून ती कोणत्या शासन निर्णय नियमानुसार किंवा जी आरनुसार आहे याची मला नगर परिषदकडून माहिती हवी होती. निविदाधारक असून मला ती माहिती मागण्याचा पूर्ण हक्क आहे आणि ती माहिती अ, जर मला मिळत नसेल तर ते माझ्यासोबत अन्याय होईल. तर जोपर्यंत मला ती माहिती मिळत नाही तोपर्यंत मी नगर परिषदमधून उठणार नाही आहे, कारण की आर एम सी प्लांटची ही अट पहिल्यांदाच मी पाहिलेली आहे नगर परिषदमध्ये. आणि अ, माझ्याकडे जो जी आर आहे दोन हजार अठराचा, त्यानुसार पन्नास लाखापर्यंतच्या कामाला आर एम सी लागत नाही. तरी आमच्या सुशिक्षित बेरोजगारां अभियंत्यांवर जर अशा बेसलेस जर अ, अटी लावून जर आम्हाला कामातून वळ वगळण्यात येत असेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे मला नगर परिषदनी ही अट कोणत्या नियमानुसार लावलेली आहे याचे लिखित उत्तर द्यावे. त्याशिवाय मी नगर परिषदमधून जाणार नाही आणि मला उत्तर न मिळाल्यास मी पुढे आंदोलन करणार.